Hello guys, welcome to my vlog. आणि बघू शकता तुम्ही, आता आपण मथुरा स्टेशनवर आहोत आणि स्टेशनच्या बाहेर पडत आहोत. आणि हे बघा, पोरं बालांना घेऊन गुंडाळून ब्लँकेटमध्ये चाललेलो आहोत. आणि आमची Kridha पण बघा किती मस्त, किटू किटू, छोटू छोटू बावलूक, माझ्या बावलूक. आणि आता स्टेशनच्या बाहेर पडू, ऑटोवाला शोधू, कारण इथे कसं आहे माहिती आहे, ऑटोवाले असतातच, पण आम्हाला आता वृंदावनसाठी जायचं आहे. मथुरेला होतं मी पण विचार केला का वृंदावनला स्टे करू. रात्र पण भरपूर झालेली आहे, ट्रेन लेट झालती ना, तर खूप रात्र झालेली आहे. आणि असं थोडं रेस्ट करायची इच्छा आहे. आणि हे बघा, हे सर्व ऑटोवाले आहेत. म्हणजे इथे एक ऑटोवाला आणि सर्व ऑटोवाले येतात, कन्फ्यूज होतो कोणाच्या ऑटोमध्ये जायचं म्हणून. आणि यांची एकी पण मस्त आहे. आणि ऑटोवाले काय करतात माहिती आहे, म्हणजे ते सांगतात स्टार्टिंगला 1500, 1100, 1000, पण तुम्ही नीट ठरवा. आम्ही 700 रुपयामध्ये ठरवलेले आहे ऑटो, सर्वजण एका ऑटोत जाऊ. आणि आता आम्ही वृंदावनसाठी निघालेलो आहोत. बघू शकता तुम्ही, खूप मस्त वाटत आहे. आणि ऑटोत पण राधाराणीचे भजन चालू होते आणि ते ऐकताच मन भावूक होत होतं. आणि बघू शकता तुम्ही, खूप म्हणजे खूपच मस्त आनंदात वाटत होतं. आणि Kridha बघा तुम्ही, नाचते, डान्स करते, भजनावर डुलते माझी मुलगी बघा. अरे वा वा, मस्त. आणि खरंच वृंदावनमध्ये प्रवेश करताच म्हणजे डोळ्यात म्हणजे पाणी आलं, एकदम भावूक होऊन गेलं सर्व. खूप मस्त वाटत होते ते गली, खरंच असं वाटत होतं की स्वर्गात आलो. आणि चला, आपल्या राधाराणीने बोलवलेले आहे, तर जाऊया वृंदावनला आणि तिथे स्टे करायचं आहे. बघू शकता, Kridha पण खूप एन्जॉय करत आहे. एवढी रात्र झालेली आहे तरी पण. आणि बाहेर धुका बघा तुम्ही, थंडी भरपूर आहे, खूपच थंडी होती. आणि हे वृंदावन जाण्यासाठी रोड खरंच खूप मस्त वाटते. जसं स्टेशन मागं मागं सुटत चाललेलं आहे आणि असं आपण पुढे पुढे जात आहोत वृंदावनच्या, तर खरंच खूपच म्हणजे खूपच मस्त वाटते. आणि आता आम्ही रूम बघितली होती.
राधे राधे. चला गाईस, तर आता आपण बरसाने येथे जात आहोत. आपण खाली आता मी इथं वृंदावनला आहोत. आता वृंदावन वरून बरसाण्याला चाललो आहोत. आणि इथे भरपूर थंडी आहे. आणि आता वाजले आहेत 12. 1 वाजता, 1 पर्यंत मंदिर असतं ओपन, नंतर 4 वाजेपर्यंत असतं. तो 4 वाजता बंद. नाही नाही, सॉरी, 1 ते 1ला, म्हणजे सकाळी ते 1 पर्यंत असतं चालू आणि 4 नंतर बंद असतात ते, 4ला ओपन होतं संध्याकाळी. ते येतील. आता जाऊ आपण इथे बरसाण्याला. आम्ही ऑटो बघत आहोत, बघा तुम्ही. आणि तुम्हाला मी एक चीज दाखवते, बघा इथं माकड आहे, बघा मंकू दिसलंय का?
आणि आम्ही ऑटो बघत आहोत. ऑटोवाले ऑटो चालवतात बरसाण्यासाठी. आणि
याच्याकडे मार ताई, याच्याकडे मार ताई.
तर गाईज, आता आम्ही इथे वृन्दावनला चाललेलो आहोत, कारण बरसाण्याला जाता जाता लेट हो आणि मंदिर बंद होणार आहे. तर चार धाम मंदिर वगैरे, वैष्णो देवी करायचं आहे. आणि रिक्षाचं आहेत का पर पर्सन 20 रुपये आहेत. नंबर घेतलेले आहे. तर बघा हे जाई आमचा छोटासा पोरे आहे बरसाना.
माझे पोरं
तर बघू शकता तुम्ही guys.
ये मेरा नंबर. बस चला.
हा नंबर लिया है हमने ताई जी का. आणि आता आपण बसू.
Hello guys, welcome to my channel. आणि आता आम्ही वृन्दावनला आहोत. ही मम्मी आहे. थंडी आहे खूप.
आम्ही आता बसलेलो आहोत ऑटोमध्ये. इलेक्ट्रिकल ऑटो आहे. आता आम्ही चारधाम करणार आहोत. पहिला वैष्णवी धाम करणार करणार आहोत. आणि इथं खूपच थंडी आहे. दातावर दात भरत आहेत. दात दात नसले तरी दातावर दात भरत आहेत.
आणि गाईज, तुम्हाला दाखवते किती थंडी आहे. बघा गाईज, किती दाखवते तू. बघा गाईज, किती थंडी आहे. हे बघा बघा, इथं आग आग लावायला लागते गरम करण्यासाठी या. आणि इथं मम्मीचे दातावर दात पडत आहेत. आणि किती बघा. यांची मस्ती तर आहे.
आम्ही चार धाम करणार आहोत गाईज. आता चार धाम यात्रा करणार आहोत. तिथून आम्ही वैष्णोदेवी पण करणार आहोत, कारण दुपारच्या 12:30 1पर्यंत बरसाण्याला लाडलीजीचा मंदिर बंद राहते. आश्रममध्ये जाण्याचा प्रयत्न करायचा. बघू आता वाटतं.
माझ्या तोंडाची हवा कशी येते दाखवू.
जावं का? आहे.
वैष्णवी धाम आलेलो आहोत गाईज, बघू शकता तुम्ही. आणि हे बघा, वैष्णवी मातेची मूर्ती बघू शकता तुम्ही. ऑटोमधूनच क्लिक केलेले आहे बघा. खूपच अशी सुंदर अशी वैष्णवी मातेची मूर्ती आहे आणि खाली गुफे आहे. आम्ही येऊन गेलेलो आहोत इथे. आम्ही आलतो, 2 वर्ष आधी आलतो जन्माष्टमीला आणि आता आम्ही Kridhaला घेऊन आलेलो आहोत. आणि चला, तुम्हाला मी आतून पण एंट्री करून दाखवते. आणि हे इथे टिले लावायला आलेले आहेत. आणि थंडी एवढी आहे ना, खरंच खूपच थंडी आहे इथे ना, सूर्यच नाही उगवत.
पूर्ण दिवस ऊनच नसतो. त्यांना म्हटलं की नंतर टिला लावते मी, कारण आता खूप थंडी आहे आणि त्यांना माझे हेअर खूप आवडले होते. माझी वेणी होती ना, ती खूप आवडली होती त्यांना. ते माझ्या वेणीबद्दल विचारत होते आणि ते खूप खुश होते मुले पण. आणि चला, आता तुम्हाला मी वैष्णवी माताची मूर्ती जवळून दाखवते आणि आपण एंटर करू इथं. ऑटोवाल्याला पण आम्ही त्याचा नंबर घेतलेले आहे. चला. क्रीडाला मामाने घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही, Kridha पुढे चाललेली आहे. आणि इथे तिकीट मिळतोय, म्हणजे तिकीट फ्रीमध्येच आहे, पण घ्यायला लागतं त्यांना. तर तिकीट घेण्यासाठी गेलेले आहेत. इथे
बघा बघा.
चपलांचं स्टँड आहे. चप्पल जुते इथेच उतरायचे आहेत आणि पुढे जायचे आहे, बघू शकता. आणि ही गुफा आहे, खूप मस्त अशी गुफा बनवलेली आहे. वैष्णवी माता आहे आणि पुढे जाऊ आपण. आणि यांना असं फोटो क्लिक पण करायचे. आता एवढ्या लांबात आलेत आणि फोटो नाही काढणार तर असं नको आहे. तर त्यांना फोटो पण काढायचे आहेत आणि मला <clears throat> मी व्हिडिओ शूट करत होते. तर चला, यांचा फोटो पण क्लिक करते. तर मी त्यांची व्हिडिओज घेते आणि नंतर स्क्रीनशॉट मारून देते. हे एका फोन, म्हणजे माझ्या हातात दोन फोन होते. एका फोनमध्ये फोटो क्लिक करायचे आणि दुसऱ्या फोनमध्ये व्हिडिओ शूट करायची. आणि इथे म्हणजे भीती पण आहे. वैष्णवी धामला नाही येत माकड, पण वृंदावनमध्ये खूप माकड आहे, खरंच खूपच माकड आहे. आणि इकडे बघा, हे बाकीचे लोक पण फोटोशूट करत आहेत. खूप थंडी आहे, पण स्वेटर वगैरे काढतात फोटोसाठी आणि शूट करत आहेत बघा.
ये फोटो ऐसे के लोग एक लोग सब लोग हाथ जोड़
आणि ते म्हणतात का आपण पण काही शूट करूया, Photo click करूया.
Kridha. क्रिदू.
तर म्हटलं की ठीक आहे. आणि बजरंगबली बघा तुम्ही इथे आणि याला फोटो काढायचे आहेत. तर हा, अरे वा, खूप मस्त. बघ, कॅमेरा कर पोरी, फोटो काढते मामा बघ. आता पिसाळलेले आहे, तर या लवकर फोटो काढूया, नाही तर ताई काढून नाही देणार. हा, तर पटापट फोटोशूट केलेले आहेत वैष्णवी माताच्या मूर्तीजवळ. आणि बघा तुम्ही, खरंच खूपच मस्त मूर्ती आहे बघा आणि खूप उंच आहे आणि खरंच सुंदरच आहे, बघण्यासारखे वैष्णवी धामला. तुम्ही कधीही वृंदावनला येणार ना, तर वैष्णवी धाम करा तुम्ही, कारण खरंच खूप बघण्यासारखं आहे. आणि आम्ही सकाळी आलो होतो ना, दुपार झालेली आहे आता. तुम्ही सांगू, कधी यायचं असेल ना, तर प्रत्येक म्हणजे वृंदावनचे ठिकाण असे आहेत ना, काय एक मंदिरं असे आहेत ना का ते संध्याकाळचेच खूप मस्त वाटते. तिथे लाईट शो असते, तर खूपच मस्त वाटते. आणि गुफेतून पण जाताना रात्रीच्या म्हणजे खरंच खूपच मस्त वाटते संध्याकाळच्या. तर मी सजेस्ट करेल का तुम्ही संध्याकाळीच या.
आणि बघू शकता ही माता वैष्णोदेवी आणि इथे खूप मस्त झरे पण आहेत, बघू शकता. खरंच खूपच मस्त बनवलेले आहेत ते. अशी वाटते की खरंच गुफा आहे रिअलमध्ये. आणि बघा तुम्ही जसं झरे पण बनवले त्याच्यात पण म्हणजे काय अंधभक्तांनी त्याच्यात पण पाणी टाकलेलं आहे. इथे लिहिलेलं आहे की पाण्यात कॉईन टाकू नका तुम्ही, इथे कॉईन टाकू नका, तरी पण लोकांनी याच्यात पण पाण्यात पैसे टाकलेले आहेत. 1-2 रुपये, 5 रुपये, 10 रुपये खूप पैसे टाकलेले आहेत, कॉईन टाकलेले आहेत, बघू शकता तुम्ही.
हे खारुताई.
आणि खरंच खूपच मस्त बनवलेले आहे मूर्ती. हे बघा, इथे पण आहे, कासव पण आहेत, माता वैष्णोदेवी. आणि गुफेत पण खरंच खूप मस्त आहेत, तर बघू शकता.
चले वेदू.
आणि इथे त्यांनी शिवधाम पण केलेले आहे.
बाहेर आल्यावर.
इथे शिवधाम आहे, विष्णूचं आहे धाम आणि शनिदेवाचे आहे. तर आधी आपण इथलं दर्शन घेऊ आणि बाकी ठिकाणी जाऊ. हे माता वैष्णोदेवीचं धाममध्ये आपण आता एंटर करू. चला, पुढे जाऊया.
आपल्या देवळा नाही ने. काय?
असं दाखव सिंह बिंह.
मंदिरमध्ये आतमध्ये प्रवेश केलेला आहे माता वैष्णोदेवीच्या आणि तुम्ही बघू शकता किती खूप सुंदर असं मंदिर आहे. खूप सुंदर अशी नक्षी आहे, बघू शकता तुम्ही.
स्टॉप कर.
आणि कोरीव काम पण. आणि ही माता लक्ष्मी, सॉरी, वैष्णवी देवी, माता वैष्णवी देवीची मूर्ती आहे, बघू शकता. आता आपण समोरून दर्शन घेऊ माता वैष्णवी देवीचे. यांची खूप धावपळ होती आणि बघू शकता तुम्ही, मुलं पण ऐकत नाही, पुढे पुढे धावतात. आणि बघा तुम्ही आता माझ्यासोबत मम्मी पण आहे. बाके बिहारी. हे तुम्हाला मी सर्व मूर्ती म्हणजे जवळून दाखवणार आहे. आधी आपण माता वैष्णोदेवीचे दर्शन घेऊया. बघा, पडलं आहे ते बघा खाली. म्हणजे काही पण, हे काही पण म्हणजे चालूच असते यांचं कुठं ना कुठं काही ना काही. हे बघा माता वैष्णोदेवी आणि सुंदर असे दर्शन घेतलेले आहे माता वैष्णोदेवीचे. आणि आपण इथे कालिया नागासोबत श्रीकृष्णांना बघू शकता तुम्ही. इथे सिंह आहे आणि गुरु नानक आहेत, बघू शकता त्यांची मूर्ती आहे. आणि इथे पुढे जाऊन आता इथे स्टोर रूम आहे आणि हे इथेशी नाही, आपले कृष्ण गोपीसोबत, राधाराणीसोबत बघू शकता, सखी आहेत त्यांच्या.
बजरंगबली आहेत संजीवनी घेऊन जाताना. आणि हे बघा, हे ब्रह्मदेव आहेत शायद. हे तिरुपती बालाजी आहेत आपले विष्णू भगवान, बघू शकता. त्यांचे पण दर्शन खूप मस्त होतात. बघा तुम्ही, मी तुम्हाला म्हणजे खूप प्रयत्न करते मी तुम्हाला की सर्व देवांचे दर्शन देऊ, तुम्हाला पण माझे ब्लॉग करून सर्व देवांचे दर्शन करू. हे सिद्धिविनायक आहेत आणि मी ट्राय करते. काही मंदिरात मोबाईल घेऊन जाणं अलाउड नाही. हे आपले विष्णू भगवान आहेत, माता लक्ष्मीसोबत शेषनागावर आहेत. तर बघू शकता, खूप अशी मस्त मूर्ती आहे तिथे, प्रतिमा खूप मस्त आहे त्यांची, बघू शकता तुम्ही. आणि असं वाटतं की एकाच मंदिरात 33 कोटी देवी देवता विराजमान आहेत. जगन्नाथ प्रभू आहेत, सुभद्रा बहन आणि भैया बलदेव सोबत, बघू शकता. त्यांचे पण दर्शन तुम्हाला मी माझे ब्लॉग करून घडवत आहे, तर मला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघा, हे आपले नारायण अवतार विष्णू भगवानचे. हे अर्जुनांना भगवद्गीता जेव्हा सांगत होते विष्णू भगवान कृष्ण, तेव्हा ते त्यांना अवतार दिसले होते. आणि पुढं बघा, हे आहेत गौतम बुद्धांची पण प्रतिमा आहे, बघू शकता तुम्ही, खूप सुंदर अशी. आणि ते पुढे जाऊन राधाकृष्ण आहे. आणि प्रत्येक म्हणजे इथे म्हणजे पब्लिक तर भरपूर आहे आणि तरी पण मी तुम्हाला म्हणजे शूट करून देते. प्रत्येकांना फोटोशूट करायचे आहे तिथे. आणि हे आपले विष्णू भगवान आहेत, कृष्ण बाके बिहारी, आणि हे ते पण आहेत. अजून खूपच आहेत, म्हणजे तुम्हाला मी मंदिर दाखवते परत एकदा. हे मंदिरची सुंदरता बघा, खरंच खूपच मस्त आहे. आणि बाके बिहारी बाहेर जाण्यासाठी नाही, स्टोव बाहेरला आहे गार्डनमध्ये त्यांच्या. आणि विष्णू भगवान खूप मस्त दिसतात. आणि इथे कार्तिक स्वामी आहेत, मोरावर बसलेले बघा. मोर त्यांचा वाहन आहे कार्तिक स्वामी, बघू शकता. त्यांचे दर्शन भेटते. आणि इथे त्यांचा पूर्ण परिवार आहे, महादेव, माता पार्वती, गणपती आणि कार्तिक स्वामी, हे पूर्ण परिवार सोबत आहे त्यांच्या. नंदी आहे, त्यांचे दर्शन मिळाले. आणि इथे माता दुर्गा आहे. जेव्हा महिषासुरांचा वध करताना मा दुर्गा दुर्गा आहे. आणि इथे सरस्वती माता आहे, त्यांचे दर्शन घडते. खूपच म्हणजे खूपच मस्त वाटते. 33 कोटी देवतांचे दर्शन मिळत आहेत. हे माता लक्ष्मी आहे आणि पब्लिक तर भरपूरच आहे. आणि कसं कसं म्हणजे स्पीडली तुम्हाला दर्शन देते. माता कालिका आहे.
हे बघू शकता, काही लोक म्हणजे कसं तिथं फोटो क्लिक करतात ना. आणि हे ब्रह्म विष्णू महेश आहे, यांचे दर्शन करते तुम्हाला. बघू शकता, एकाच मंदिरात पूर्ण 33 कोटी देवी देवता विराजमान आहेत, बघू शकता. आणि हे आपले गोवर्धन पर्वत उचलले होते श्रीकृष्णाने एका अंगुठीवर. तर हे आणि हा परत मंदिर दाखवते मी. हे पूर्ण मंदिराची म्हणजे एक परिक्रमाच होते. हे आपले रुद्र अवतारात भगवान शिव महादेव आहेत, नारायण आहेत, बघू शकता. इथे परत स्टोर रूम आहे आणि इथे पुढे जाऊन आपल्याला श्रीराम, सीतामाता, लक्ष्मण यांचे दर्शन होते, बघू शकता तुम्ही. आणि त्यांच्यासोबत भरत आणि शत्रुघ्न सुद्धा आहेत, हनुमान सुद्धा आहेत, बघू शकता. त्यांचे दर्शन घे. आणि परत श्री विष्णू माता लक्ष्मीसोबत शेष नागावर बसलेले दिसत आहेत, गरुड आहेत त्यांच्यासोबत, बघू शकता तुम्ही. आणि इथे साईबाबांची प्रतिमा आहे. खरंच खूपच मस्त वाटत आहे. आता आपण बाहेर आलेलो आहोत वैष्णव धामच्या मूर्तीच्या आणि आता हे म्हणाले की चला आता आपण इथे जाऊया, नंतर गुफा बघू. मी म्हणत होते की गुफेत चला, तर ते म्हणतात की गुफा नंतर बघू, आता आपण शिवधाम करू. तर चला मग आपण शिवधाम करूया. आणि इथून वरूनच असं रोड आहे, सीडी आहे, ते सीडी चढून आपण शिवधामकडे जाऊया, बघूया. तर बघू शकता काही खूप सुंदर असं परिसर आहे इथे, खूप सुंदर असं कॉरिडॉर आहे. आणि एका ठिकाणी चार धाम आहेत इथे, एका ठिकाणी असे मंदिर आहेत, शिवधाम, राधाकृष्ण धाम, शनिधाम आणि माता वैष्णवी देवी धाम. तर बघू शकता, एका ठिकाणी आपले चार धाम होतात आणि खूप असे सुंदर परिसर आहे आणि मुले पण खूप एन्जॉय करत होती. तर बघू शकता. Kridha खूप एन्जॉय करत होती आणि बघू शकता तुम्ही. आणि थंडी इथे थंडी भरपूर होती ना, तर उन्हाचं तर प्रश्नच नाही, गरमीचं. आणि इथे बघा आपले महादेव विराजमान आहे, शिवधाम आहे इथे, राधाकृष्ण धाम. आणि तिकडे हा शनिधाम आहे, शनिदेवांचं मंदिर आहे, पण आपण इथे नंतर येऊया. हे म्हणतात की पहिलं शिव भगवानचं दर्शन घेऊया. आणि इथे परत गोवर्धन पर्वत उचलताना श्रीकृष्ण दिसतात. आणि हे विष्णुधाम आणि हे शिवधाम आहे इथे समोरच. तर पहिलं महादेवांचे दर्शन करून आपण बाकीच्यांचे दर्शन करूया. आणि विष्णुधाम पण आहे जवळच.
इथे पाणी होतं गाईज, बघू शकता तुम्ही, शेवाले आणि त्याच्यात बीज टाकलेले आहेत कमलाच्या फुलांचे, तर त्याचे पण रोपटे आलेले आहेत आणि खूप सुंदर दिसत होते. तर मी थोडं व्हिडिओ शूटमध्ये घेतलेले आहे ते. आणि ते कालिया नाग आहेत, त्यांच्यासोबत श्रीकृष्ण आहेत, महादेव विराजमान आहेत आणि गोवर्धन पर्वत उचलून आपले श्रीकृष्ण आहेत, बघू शकता तुम्ही. आणि ते शिवधामाकडे आपण जाऊन ना तर तिथे हार वगैरे फुलं वगैरे तुम्हाला मिळतील विकत. आणि आम्ही एक जल घेतलं होतं, एक लोटा जल घेणार आहोत, ते 50 रुपयाला आहे. तर बघू चला आता आपण राधाकृष्ण धाम बघा. हे म्हणतात की शिवधाम करू आपण पहिलं.
महादेव महादेव.
तर बघू शकता आपण शिवधामकडे आलेलो आहोत, आपण जवळच आहेत. आणि खूप असं गार्डन पण आहे इथे, खूप सुंदर असे दाखवलेले आहेत गार्डनमध्ये. मूर्ती पण आहे, मी दाखवते. आणि हे बघा खूप मोठी मूर्ती आहे भगवान शिवची. त्यावेळी जे लीला केलेले आहेत, त्यांचे जे अवतार आहेत त्यांचे फोटो आहेत, बघू शकता तुम्ही.
काम.
हे साधू इथे बसलेले आहेत. तर मी नाही घेतलं आणि इथं खारुताई दिसल्या होत्या मला, तर त्यांचं भांडण चालू होतं, बघू शकता तुम्ही. खूप खारुताई आहे तिथे. तर त्यांचं पण मम्मी बोलते थोडे शूट घे, तर मी घेतले हे, बघू शकता. माता पार्वती आणि भगवान शिव आहेत. आणि गार्डन आता आपण हे बघा भगवान शिव विराजमान आहे तिथे शिवधाममध्ये. आणि इथे कसं आहे माहिती, इथे म्हणजे तुम्हाला हार फुले आणि एक लोटा जल ते पण मिळते. पण फक्त एक लोटा जल मी घेतला होता आणि त्याची प्राईस मला वाटते 50 रुपये होती. 50 रुपयाला एक लोटा जल आहे. आणि ते घेतलं होतं आणि एक टोकरी घेतली होती शायद, मला आता आठवत नाही, पण एक लोटा जल घेतला होता. हां, जलच घेतलं होतं, फक्त टोकरी नव्हती घेतली. आणि भगवान शिवची खूप मोठी अशी शिवलिंग आहे. तर इथून एंट्री आहे मंदिरात. बघा हा खूप मोठा शिवलिंग आहे, बघा किती मोठा शिवलिंग आहे, बघू शकता तुम्ही. भरपूर मोठा शिवलिंग आहे आणि खूप सुंदर आहे. हा खूपच म्हणजे खूपच सुंदर आहे मंदिर हे भगवान शिव महाकाल रूपी. बघा मंदिर शिवलिंग आहे, बघू शकता. खरंच खूपच मस्त वाटते. म्हणून मी तुम्हाला म्हणते कधी वृन्दावनमध्ये येणार ना तर चार धाम यात्रा नक्कीच करा, कारण सर्व बघण्यासारखेच आहे.
आणि आम्ही म्हणजे कसं आम्ही ते शिवलिंगावर एक लोटा जल अर्पित केले, दर्शन घेतले, पण तिथं आम्हाला फोटो काढण्याची मनाई होती, व्हिडिओ काढण्याची मनाई होती. आणि हे बघा, हे महादेव, माता पार्वती आणि गणपती आहे त्यांच्यासोबत मांडीवर बसलेलं आणि कार्तिक स्वामी आहे, बघू शकता. पूर्ण परिवार आहे त्यांचा, नंदी महाराज आहेत, बघू शकता, माता पार्वती आहे. आणि ते मी तुम्हाला म्हटलं होतं ना की खूप मोठं शिवलिंग आहे, त्याच्या आतमध्येच हे विराजमान आहे. असं खूप मस्त असं म्हणजे मंदिर त्यांनी निर्मित केलेलं आहे. मला तर खूप आवडलं आहे, बघू शकता. आणि प्रत्येक म्हणजे त्यांच्या भोवताली खूप असे शिवलिंग आहेत छोटे छोटे आणि कमलाचे फुलं आहेत. खरंच खूप मस्त वाटते. बघा, हे दाखवते तुम्हाला मी. भोवताली शिवलिंग, कमलाचे फूल, खरंच खूप मस्त वाटत होते. आणि भगवान शिवांचे दर्शन पण मिळाले. हे बघू शकता रुद्र अवतार त्यांचं, भगवान शिव परिवार सोबत आहेत. तर खूप छान प्रकारे असे दर्शन मिळाले आहेत. तर या गोष्टीवर म्हणा हर हर महादेव. तर काहीच म्हणजे गर्दी होती तरी पण देवाच्या कृपेने म्हणजे खूप छान असे दर्शन मिळाले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि हे आपले महाकाल बघू शकता, अघोरी रूपमध्ये आहेत भगवान शिव. त्यांची जटा बघा, पूर्ण ब्रह्मांडमध्ये उभे आहेत ते त्या रूपात, अघोरी रूपमध्ये. आणि आता आपण इथून दर्शन घेऊन विष्णुधामकडे जाणार आहोत. तर कसं मंदिर बंद होण्याचं पण टायमिंग आहे ना, तर थोडी घाईच होती घाईच, बघू शकता. भगवान शिव, ओम नमः शिवाय. हे नटराज, नटराज भगवान हे पण एक शिव भगवानचेच अवतार आहेत. आणि हे शिवलिंग बाहेर पण खूप मस्त गार्डन आहे. आणि अर्धांगिनी रूप आहे ना त्यांचं, शिवांचं अर्धांगिनी रूप, ते पण आहे बाहेर. नंदीजी आहेत बघू शकता तुम्ही. आणि अर्धांगिनी रूप पण खूप मस्त आहे, बघू शकता. अर्ध म्हणजे नर अर्ध नारी, अर्धांगिनी. आणि हे चंद्र सूर्य भगवान बघा, आपले सूर्य भगवान आहेत.
मी सांगते नाही ते म्हणजे ऊनच नव्हता, अजिबात ऊन नव्हता. पाऊस उठलेलं, असं वाटत होतं पाऊस पडेल.
हर हर महादेव.
हे महादेवांचे हात आणि हे नाग, वासुकी नाग आहे बघा, जो भगवान शिवांच्या जे गळ्यात राहतो वासुकी नाग, ते त्यांची मूर्ती. आणि हे अर्धांगिनी, अर्ध नारी अर्ध नर नारी, म्हणजे अर्धांगिनी. हे अवतार आहे त्यांचं खरंच अर्धेश्वर भगवान. बघू शकता तुम्ही, चंद्रमा पण आहे आणि हे खूप मोठी अशी मूर्ती आहे भगवान शिवांची. खरंच बघूनच खरंच मन एकदम असं प्रसन्न प्रसन्न झालं होतं, खूपच छान वाटत होतं. आणि असं वाटत होतं की म्हणजे आम्ही वृन्दावनमध्ये येऊन चार धामाची यात्रा केलेत आणि त्याच्यातच म्हणजे सर्व खुश होती, हॅपी होती. माझ्या घरातली भाऊ, मम्मी सर्व खुश होती, कारण आम्ही येऊन बघितलं होतं. पण आम्ही हे वैष्णवदेवी केली होती आम्ही, पण तेव्हा हे झालं नव्हतं, हे काम चालू होतं चारधामचं, तेव्हा बनलं नव्हतं. आणि आम्हाला पण त्यांच्या निमित्त आम्हाला पण बघायला मिळालं हे बघू शकता. आणि राधा राणीचीच कृपा आहे, तर त्यावेळी आम्हाला वृन्दावनमध्ये बोलवलेत आणि चारधामचं पण आम्हाला दर्शन मिळाले आणि इथं फोटो क्लिक करत आहेत. यांची पण मुलांची खूप मस्ती चालू होती. आणि आपण आलेलो आहोत राधा कृष्ण मंदिरमध्ये, धाममध्ये. ही माता राधा आहे आणि ते कृष्णदेव आहेत, मयूर आहे त्यांच्यासोबत, मोर कृष्ण त्यांचं धाम आहे. आणि त्यांचे कृष्णाच्या ज्या लीला होत्या, बाललीला होत्या, त्या इथे दाखवल्या आहेत, तुम्ही बघू शकता. सखे आहेत, जेव्हा ते बासरी वाजवत तेव्हा रासलीला होत त्यांच्यासोबत, ते दाखवलेले आहेत. आणि हे मंदिर आहे, बघू शकता तुम्ही, खूप मस्त अशी मंदिराची डिझाईन वगैरे खूप मस्त आहे, नक्षी बघू शकता. आणि जे त्यांनी लहानपणात जे खेळ खेळले होते ते वगैरे आहे तिथे. आणि ते पाणी बघा तुम्ही, खरंच खूप मस्त वाटत होतं. आणि हे आपले धाम आणि हे शनिधाम आहे. आपण आता शनिधामकडे जाऊया, कारण खूप लेट झालेले आहेत, मंदिर बंद होते. हे शनिधाम आहे, तर शनिदेवांचे पण दर्शन घेऊया. तर आपले इथे पण शनिदेवांचे दर्शन झाले की आपली चारधाम यात्रा आपली पूर्ण होते. हे शनिदेव आहेत
दादाचं
तर त्यांचं पण मंदिर खूप छान आहे, बघू शकता. त्यांचं वाहन आहे.
शनिदेव आणि त्यांची पण मूर्ती बघा, खूप मस्त मूर्ती आहे शनिदेवांची. आणि भगवान शनिदेवांचा आशीर्वाद घेऊन आता आपण इथेच ब्लॉग एंड करूया आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर चला गाईज, तुम्हाला कसं वाटलं माझं ब्लॉग नक्कीच सांगा आणि मला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.